वतीनं गेली दोन वर्ष आम्ही या पूर्वीची जी आमची जागा होती त्या जागेला बदली जागा आर्मीला आणि देवस्थान मंडळाला अ, सरकारनं इथं हँडओव्हर केलेली आहे. मग त्या याच्याप्रमाणे आम्हाला दोन गुंठे जागा पूर्वीच्या नकाशाप्रमाणे सत्तावीस पंचवीस बाय सत्याहत्तरची जागा ही आम्हाला अ, म्हणजे मिळालेली आहे. ही जागा मिळवण्यासाठी माजी आमदार अनिल बेनके यांनी फार प्रयत्न केलेले आहेत. बेंगलोर ऑफिसला तिथल्या अधिकाऱ्याला इकडे आणून जागेचा सर्वे करून सगळं केलेला आहे. त्यांचं भरपूर श्रेय आमदार बेनके यांना जातेलं आहे. त्यामुळं त्या सर्वांच्या प्रयत्नानं त्यातमध्ये रमाकांत कुंडुस्कर असतील, परेशराव माळे असतील, माझे देवस्थान मंडळाचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या मदतीनं आम्ही या ठिकाणी या जागा इथे हे करून भूमिपूजन करण्यापर्यंत आम्ही आज इथं आलेलो आहे. लवकरच ह्या चार गदगा आणि लहान मंदिर इथं आमचं होणार आहे आणि ह्याच्यानंतर ह्या ह्याच्यामध्ये आमचे येणं जाणं सुद्धा व्यवस्थित गेट वेगळं सेपरेट असणार आहे. कारण दरवर्षीला आर्मीकडे जाऊन विनंती करा, हे करा, त्याच्यापेक्षा त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी एक ऑर्डरच देतो म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी सुद्धा जे पेंडिंग काम आहे त्याच्यासाठी बेनके साहेबांनी प्रयत्न करून आमच्या हातात द्यावं एवढी विनंती करून मी आपली रजा घेतो.
आमची जी नागोबाची यात्रा संजय बस स्टँडच्या इथं होत होती आणि त्या ठिकाणी ते स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जे बिल्डिंग उभारली आणि आपलं जे मंदिर होतं, आपलं लहान मंदिर आणि ज्या आमच्या गदगा त्या ठिकाणी होत्या, तर त्या गदगा त्या बांधकामामध्ये गेल्या आणि मंदिर तेवढंच त्या ठिकाणी आहे. आणि मंदिर त्या ठिकाणी आत असल्याकारणानं आपल्या भक्तांची गैरसोय गैरसोय नागोबा यात्रा करत असताना होत होती. त्यासाठी आणि बेनके दादा आमदार असताना रणजित पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्याला ह्याचा पाठपुरावा झाला आणि असंख्य असे भक्त त्याच्या पाठीमागं पाठपुरावा करत होते. आणि ही कायमस्वरूपी आपल्या भक्तांना त्यासाठी त्रास होऊ नये आणि आपली जी यात्रा आहे ही यात्रा व्यवस्थितरित्या पार पाडावी. जे भक्त यल्लमा डोंगरला जाऊन येतात ते आल्यानंतर जे या ठिकाणी यात्रा करतात ती यात्रा करत असताना तिथे त्रास होत होता आणि त्या त्रासाला त्रासाचा पण विचार करून दादांनी पाठपुरावा केला आणि ही जागा आज कायमस्वरूपी आम्हाला या ठिकाणी मिळाली. बसस्टँडचे जे कोणी कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही कायमरूपी <clears throat> पक्क्या बांधकामामध्ये या ठिकाणी गदगा करून देतो असं त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्याचा आज त्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. धन्यवाद.
बेळगावची आस्था असलेली जागा म्हटल्यानंतर जिथं वर्षातून नागोबाची जत्रा होते आणि जेव्हा स्मार्ट सिटीमध्ये बसस्टँड बांधण्याचा निर्णय झाला, त्यावेळी ही नौगोबाची जागाची जागा अडथळा झाल्यामुळे आम्ही पाठपुरावा करून देवस्थान कमिटीचे रणजित पाटील असू दे, त्यांचे पदाधिकारी सगळ्यांनी मिळून पाठपुरावा करून त्या जागेबदली दुसरी जागा द्या म्हटल्यानंतर विशेष करून शिवाजीनगरच्या पेट्रोल पंपाची समोरची जागा दोन गुंठे जागा मिलिटरी व कॅन्टोन्मेंट या सर्वांनी मिळून दोन वर्षानंतर ही आज आमच्या ताब्यात दिलेली आहे. इथं मला वाटतं चार गदगे आणि एक मंदिर बांधण्यात येईल. विशेष करून बेळगावच्या हस्ती ही जागा जिथं परमनंट आपल्या देवस्थान कमिटीच्या ताब्यात मिलिटरीवाल्यांनी किंवा कॅन्टोन्मेंट दिल्याबद्दल त्या सर्वांचं अभिनंदन. विशेष करून बेळगावचे ब्रिगेडियर जयदीप मुखर्जी यांच्या प्रयत्नातून हे काम झाल्यामुळे त्यांचं अभिनंदन व धन्यवाद. एकूणच या जागेचा सदुपयोग व्हावा या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे.